नमस्कार. गीतांजलीमधील 56वी कविता आहे तुझं दर्शन. तुझा आनंद माझ्या आनंदात मिळून परिपूर्ण होतो. तुझा आनंद माझ्या आनंदात मिळून परिपूर्ण होतो, म्हणून तर तू वरून खाली थेट माझ्यापर्यंत आलास. हे त्रैलोक्याधीशा, मी जर नसतोच तर तू कुणावर प्रेम केलं असतंस? हे त्रैलोक्याधीशा, मी जर नसतोस तर तू कुणावर प्रेम केलं असतंस? सगळ्या संपत्तीत मला वाटेकरी केलंस. तुझ्या आनंदाचा अखंड वेळ माझ्या हृदयात मांडलास. तुझी इच्छाच माझ्या जीवनाला आकार देते. हे राजाधिराजा, माझं हृदय जिंकण्यासाठीच तू स्वतःला सजवलंस ना? स्वतःच्या प्रीतीला तू तुझ्या प्रेमिकाच्या प्रेमात मिसळून टाकलंस. त्या दोन्हीच्या परिपूर्ण मिलनात, संगमात तुझं दर्शन घडतं. त्या दोन्हीच्या परिपूर्ण मिलनात, संगमात तुझं दर्शन घडतं, तुझं दर्शन घडतं. धन्यवाद.